नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहे आपल्या काजूच्या बागेमध्ये. मेलेली जी झाडं आहेत ती आपल्याला कटिंग करायची आहे, त्यासाठी आता आलो आहेत आपण. तर हा आपल्याबरोबर काय संदीप आहे, अनिल आहे. आता आपण समोरची जे झाड दिसत आहे ना, तर ते आपल्याला कापून घ्यायचं. किती मोठं झाड आहे बघा काजूचं. व्हिडिओमध्ये छोटा वाटत असेल पण खूप मोठं झाड होतं हे. आणि इथे सावली भरपूर होती, पण ते झाड मेलं अचानक. आणि आता कटिंग करून घेतो आहे, नंतर शिमगा चालू झाला तर मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. इथे आंबा आहे बघा, इथे दोन आंबे आहेत, त्यांना चांगलं असं आपण टाळ माती वगैरे टाकली होती, चांगले झालेले आहेत ते. आणि गेल्या वर्षी आपण मशीन घेतलेली, मशीन चालू करताना पाया पडला, हे मान सन्मान असणं गरजेचं आहे. एक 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 असं बाजूला ठेवायचं आहे. दोरी पण आणली आहे ओढण्यासाठी. चांगली मशीन चालवतो अनिल, त्याला पूर्ण अभ्यास आहे. वरती जाम आहे ना, ती मरायला नाही पाहिजे म्हणून आपलं ते काम चाललंय. असंच ठेवलं असतं ना तर माती झाली असती, पण आपलं तसं नाही ठेवायचं आहे, कटिंग करून नीट ठेवायचं आहे. थोडं पुढे जाऊया. बघा मुळं सकट निघालेलं आहे. इथे आंबा आहे, ह्याला आपण टाळ माती टाकलेली, चांगली झालेली आहे. हे दोन झाडं बघा मस्त झालेले आहेत. इकडचा परिसर साफ करून घेतला तरी सुद्धा बघा ना एवढं पातेर आहे, पाळा पाचोळा आहे, भरपूर काय काय याच्यामध्ये इथे अडकलेलं आहे, म्हणजे आहे इथे. हे आपण जाळू पण शकत नाही, कारण की जाळलं आंबा काजू ह्यांना प्रॉब्लेम होऊ शकतो, इजा होऊ शकते. तर आपण हे असंच ठेवणार आणि ते कुजवणार आपण, ते माती होणार ती. ते बघा झाड पडलं. अनिलला बरोबर माहिती आहे की झाड कसं कापलं जातं, पडलेलं झाड किंवा उभं झाड कसं कटिंग करायचं. अनुभव त्याचा खूप सुंदर आहे, चांगला आहे. ए बाजू होय ए बाजू बाजू फोटो काढून घेतोय, जेणेकरून पप्पांना हे फोटो पाठवतोय. त्यांचा जीव आहे झाडांवर, तर ते नेहमी सांगत असतात वरती गेलास की हे जे दोन कलम लावलेत आंबा याचे फोटो पाठव. आणि याला मस्त की पालवी पण यायला लागले वरती. हे पडला बघा, तो एक काजूचं झाड आहे ना, त्याला आपल्याला वाचवायचं आहे, म्हणून आपल्याला हे कटिंग करून घ्यायचं आहे. आणि नंतर काय होईल, शिमग्यामध्ये प्रॉब्लेम होईल, त्यानंतर गडी माणसं मिळायचा खूप मोठा प्रॉब्लेम होतो. मग त्या अगोदर आपण हे छोटं मोठं काम आता करून घेतोय. तर तुमची पण कामं जानेवारी फेब्रुवारीमध्ये अशी झाडं मेली असेल ना तेव्हाच करून घ्या. मूळ बघा ना याचं पूर्ण मुळापासून बाहेर निघालाय. बघा खालून कट करतो ना तर वरतून कट करतो. बघा आता कुऱ्हाडीने मारणार. आणि आता हे झाड बघा आता कसं दिसायला लागलंय. आणि आपल्याला यावर्षी म्हणजे मे महिन्यामध्ये किंवा एप्रिलमध्ये आपल्याला जे नको असलेले जे फांद्या आहेत ना ते कटिंग करून घ्यायचं आहे. काही पण करून यावर्षी कटिंग करायचंच आहे. गाडी येत असते ना तर या लाकडाचा बराच म्हणजे चांगला उपयोग झाला असता. ओले आहे, सुके नाही आहेत, ओले आहेत. हा ब्लॅक जापान कलर आणलाय, जेणेकरून हे बघा ही फांदी आहे बघा वरती सुकली होती, हे बघा ही कट केली आणि ते ओलावा राहिलेला आहे. तर आपण हा कलर घेतलाय, तो याला आपल्याला मारायचं नीट इथे इथे, जेणेकरून याच्यामध्ये कुठला किडा जाणार नाही. ब्लॅक जापान आणलाय आपण. हे बघा एक चांगलं लावून घ्यायचं आहे. बरेच प्रकार येतात लावण्यासाठी कलर वगैरे. ह्याला जो एक उग्र वास असतो त्याच्यामुळे तो किडा जाणार नाही. बरोबर चांगलं लावून घ्यायचं आहे. मी ब्लॅक जापान आणलं आहे, तरीसुद्धा तुम्ही तुमच्या इथे जे कृषी शॉप असेल ना तिथे त्यांना विचारा. हे बाजूने पण लावून घेतो जेणेकरून हा जो गॅप आहे या गॅपमधून जायला नको कुठला किडा.
अजून एक हात लावूया. एक वास येतो एक ह्याच्यामध्ये, त्या वासाने येणार नाही. मोठे मोठे जे डेन्स फॉरेस्ट असतात ना, तिथे कुठलेही झाडं कापली जात नाही, ती खाली पडलेली असतात, तिथेच ते जमिनीमध्ये जातात आणि नवीन आयुष्य निर्माण होतं त्या झाडांचं. कारण की तिथे माती वगैरे आणि भरपूर काय काय प्रोसेस आहे ते. निसर्गाबद्दल आपण बोलू तेवढं कमीच आहे. खाली काम चालू झालं, पण गेल्या वर्षी जो मोहर होता ना काजूला, तो यावर्षी नाही आहे. हे बघा, हे आपण काजू लावले होते, तर आपण काय करायचं, हे काजू आपल्याला घ्यायचे नाहीत, हे आपण काढून टाकूया. हे बघा, हे आपल्याला नको आहेत, हे आपण भाजीसाठी घेऊन जाऊया. कारण की काय होतं, हे मी आता घेतलं तर हे झाड जे आहे ना ते नीट मोठं होणार नाही, कारण की आपल्याला पुढच्या वर्षी प्रॉपर याचं म्हणजे काजू घ्यायचा आहे. साईज पण चांगली झाली होती बघा, मस्त साईज झाली होती, पण आपल्याला घ्यायचे नाहीत. जे छोटे छोटे जे झाडं लावलेत आपण, आता हल्लीच लावली आहेत, म्हणजे गेल्या वर्षी किंवा 2 वर्ष झालेली आहेत, तर त्यांचा काजू आपल्याला काढून घ्यायचा आहे. प्रॉपर काढलं ना मग टेन्शन नाही. बघा हा मोहर बघा सुकायला लागलेला आहे, कारण की जे झाड आहे ना, म्हणजे ते पूर्ण जे बोंड आहे ते शोषून घेणार पाणी, तर आपल्याला झाडाला वाचवायचं आहे. बोंड आपल्याला काजू नंतर मिळणारच आहेत आपल्याला, पण झाड पहिलं महत्त्वाचं आहे. चला इथून खाली जाऊया. ते आता खाली गेले, त्यांना मी बोललो होतो वरती या जेवण वगैरे घेऊन, कारण की आपल्याला इथे काम करायचं आहे. पण प्रॉब्लेम काय झाला, इथे खाज कुजली, म्हणजे खाज येते अंगाला, तर ते लागलं तर पूर्ण दिवस वाया जाईल. मग त्यांना सांगितलं की तुम्ही खालीच चला, खालीच जेवा, आणि ज्यावेळी तुमचं दुपारी काजू गोळा करून झालं तर जेवण झालं तर दुपारी 3-3:30 नंतर तुम्ही जे आपण आता काजू झाड कापलं आहे तिथे जे खाज कुजली आहे तर तेव्हा तुम्ही काम करा आणि घरी जाऊन तुम्ही आंघोळ करू शकता, कारण की पूर्ण दिवसभर माणूस खाज कुजलीमध्ये राहू शकत नाही. तर आपल्याला हे कटिंग करून घ्यायचं आहे आता, हे काही दिवसामध्ये किंवा काही महिन्यामध्ये काम चालू करायचं आपल्याला. आता मी जाईन लांजाला किंवा रत्नागिरीला, तेव्हा करवत वगैरे घेऊन येईन. हे बघा, हे नको असलेल्या फांद्यामुळे झाडाचं जे क्षार आहे ते सगळं नको असलेल्या फांद्या शोषून घेतात, जे मुख्य द्रव्य ते झाडाला मिळत नाही आणि किडा लागतो आणि झाड मरतं.
बाग बघा कशी वाटते, कमेंटमध्ये सांगा. साफसफाई चालू होती तेव्हा आपण शूट केलेलं, पण तरीसुद्धा पातेरा बघा केवढा आहे, भरपूर पातेरा आहे. जेवढा बोलेल तेवढं कमी आहे मंडळी. पातेरा हे प्रत्येक वेळी सांगत आलो आहे, फेब्रुवारी मार्चच्या पहिल्या आठवड्यापर्यंत हा जो पानं असतात ना, म्हणजे झाडाची पानं, ती पडतच राहतात. जेवढं काम करेल तेवढं कमी आहे, पण बागेकडे लक्ष असणं गरजेचं आहे. हे बघा मोर बघा कसा सुकायला लागला आहे, काय करायचं समजत नाही आहे. आणि साईज बघा याची, हे एक नंबर साईज आहे बघा, जबरदस्त मोठा आहे, एक 7 नंबरपेक्षा मोठा साईज आहे. पाणी नाही त्यामुळे खूप मोठा प्रॉब्लेम होतो, किडा लागतो आणि हे झाड मरतात. ज्या बागेमध्ये पाणी येतं, म्हणजे पाणी आहे किंवा पाणी लागू शकतं, तीच बाग तुम्ही खरेदी करून घ्या. कारण काय होतं की नंतर तो देईल हा देईल, नंतर कोण देत नाही, माणसाची मानसिकता बदलून जाते. हे बघा हे कसे सफेद सफेद झालेले आहेत बघ फांद्या. आपल्याला हे प्रॉपर कटिंग करून घ्यायचं आहे. आणि एक मोठा एक काय म्हणतात ड्रमसारखं असतं ना छोटं, तर ते आपल्याला कलर आणायचा आहे, जेणेकरून त्यांना आपण कापूस कपड्याने गुंडाळून त्याला कलर मारता येईल, म्हणजे किडा जाणार ना आतमध्ये. इथून परिसर बघा कसा वाटतोय, एकदम मस्त साफसफाई वाटतोय. आता हे कटिंग करून घेतलं होतं गेल्या महिन्यामध्ये, जानेवारीमध्ये, पण आता हे दवमुळे पुन्हा आलेलं आहे. इथे बघा वारुळासारखं, ज्या बागेमध्ये असं वारुळासारखं असतं ना, म्हणजे ॲक्च्युली तो जंगल एरिया आहे, तिथे मोस्टली असतं असं हे. तिथे खाली पण होतं. इकडचा परिसर बघा एकदम मस्त दिसतो एकदम. कोण व्यक्ती उभा आहे, कुठला जनावर उभा आहे तो क्लिअर दिसेल, पहिलं दिसायचं पण नाही. एवढी झाडं आहेत, पण आता हळूहळू ही झाडं मरायला लागली आहेत, कारण की यांची म्हणजे यांचं जीवन जे होतं आयुष्य ते कमी कमी होत चाललं आहे. इकडचा भाग पण आता हा ओपन दिसतोय, हा पण ओपन दिसतोय. हा आंबा लागायला लागलाय बघा, हा रायवळ आहे, याला आंबे यायला लागलेत आणि याचा बाटा बनवायचा आपल्याला यावर्षी. मोहर पण चांगला आलाय. हा रायवळ आहे बघा, आणि तिथे कलम आहे. हा रायवळ पण चांगला गोड आंबट असा आहे. इकडचा भाग पण परिसर एकदम मस्त झालेला आहे. हे बघा हे वारुळासारखं जंगलातलं खरं काम आहे ना, हे मुंग्या असतात आणि हे वारुळामध्ये जे मुंग्या असतात ना ते काम करत राहतात. हे निसर्गाला खरं वाचवत असतात हा हे. आता इथून मस्त आहे की खाली जाऊ शकतो. पप्पा पण बघून एकदम खुश होईल बाग. बघा तुमच्या याच्या बागेमध्ये आहे ना साफसफाई करायला तुमचे हजारो रुपये जातील. आतापर्यंत मी तुम्हाला सांगतोय आपल्या बागेमध्ये काम करायला भरपूर पैसे गेलेत.
जेवढा खर्च करेल तेवढा कमी आहे, पण असं फिरायची मजा वेगळीच आहे. हे प्रत्येक वेळी का सांगतोय की मी जसा अनुभवतो तसं तुम्ही पण अनुभवा. ज्यांच्या बागा आहेत आणि मुंबईला ज्या मंडळी राहत आहेत तर त्यांना गावाकडे वळता येत नाही, तर त्यांनी वर्षातून एकदा तरी गावाकडे म्हणजे ॲटलिस्ट एक 15 दिवस तरी तुमच्या बागेमध्ये काम करा. इथे एक छोटंसं कलम आहे, त्याला पण चांगलं खत वगैरे टाकून घेतलेलं आहे. खत म्हणजे टाळ माती वगैरे. इथे पण चांगले म्हणजे मोहर आला आहे आणि जांभी पण थोडेफार दिसत आहेत. पण ह्या झाडाला मोहर आहे, या झाडाला कमी मोहर आहे. इथे पण मोहर दिसतोय, पण ठीकठाक आहे. उत्पन्न कमी झालं आहे. उत्पन्न कसं वाढेल त्याच्यावर आता जास्त लक्ष द्यायचं आहे. हे बघा, हे बोंड अशी खाली पडली आहेत. हे बघा, अशी बोंड अशी खाली पडली आहेत आणि शाळींदर आहे ना ते खाऊन घेतो. हे बघा, इथे एक पडलं आहे, इथे ठेवून देतो. आपली बरेच झाडं आहेत ना उत्पन्न देणं बंद केलं आहे, म्हणजे मेली आहेत. हा परिसर बघा कसा वाटतोय, मस्त वाटतोय. हे बघा जाम, म्हणजे काजू बघा, इथे काजू बघा आणि इथे बघा परिसर. आपण म्हणजे गेल्या वर्षी जे झाड मेलं होतं लावलं तिथे 2 काजू आणि चांगलं वाटतंय. तर पप्पांनी त्यावेळी जाळलं होतं हे, तर हे पण थोडं थोडं असं जळालं ते, पण ठीक आहे. परिसर पण आता चांगला वाटतोय. हे बघा, ही बोंड बघा, हे कालचे काढलेले आहेत बघा. काल जे काजू काढलेत ना या बागेतून काल बऱ्यापैकी काजू भेटलेत. एवढे काजू काढून झालेत. बोंड बघा, या बोंडाचा काहीच उपयोग होत नाही आपल्याला, याचा काहीतरी उपयोग झाला पाहिजे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये, देवगड जिल्ह्यामध्ये, गोव्यामध्ये याचा वापर केला जातो, पण आपल्या इथे वापर केला जात नाही. तर काजू फेणीला बंदी आहे ना, तर दारूसाठी पण बंदी करणं गरजेचं आहे. हे बघा बोंड बघा, सोनं आहे, सफेद सोनं कोकणातलं, खरं सोनं आहे हे. याचं खत होऊन जातं, असं पाळापाचोळा ठेवला ना खत होऊन जातं. तर ज्यावेळी हे मंडळी जातील ना तर त्यावेळी आपण हा जो पाळापाचोळा आहे ना या झाडांच्या मुदामध्ये आपण टाकणार आहोत. पावसाच्या अगोदर हे सर्व काम करून घ्यायचं आहे. मोहर जळाला आहे बघा, पूर्ण करपून गेला आहे तुरा. इकडे एक झाड कापून घेतलं आहे आणि आता निवांत बसलेत आपले भाऊ.
मशीनने काम भरपूर लवकर होतं, म्हणजे जिथे 2 तास लागतात तिथे तुमचं 5 मिनिटात काम होऊन जातं.
माझे पण ह्याचा ह्या शेवटच असतंय उडा.
हे बघा, इथे एक झाड मेलं आहे, खाली पण मेलं आहे, ते बघा ते 2, ते पण आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे.
आता एवढा गोल पाणी.
त्याचबरोबर आंब्याच्या बागेमध्ये पण एक झाड आंब्याचं मेलेलं आहे, तर कोणी व्हिडिओमध्ये बघितलं नसेल तर बघा, किंवा मी टाकलं नाही, मला आठवत नाही आहे टाकलं आहे की नाही. हे बघा, हे एकदम मस्त असं आता तयार होत आहेत, लाल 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 झालेले आहेत. अशी झाडं कापून घेतली आणि लागवड करणं गरजेचं आहे दर म्हणजे प्रत्येक पावसामध्ये. आता मेलं आहे तर तिथे एक लावणं गरजेचं आहे, नाही लावलं तर एक वर्ष अजून वाढणार. म्हणून मी हा आतापासून काम करून घेतो, कारण की आपले जे मंडळी आहेत तर ते 8 दिवस 10 दिवस काम केलं तरी चालेल, पण जागा साफ झाली पाहिजे जेणेकरून आपल्याला पावसामध्ये एक झाड लावता येईल. आणि आता आपल्याला 7 नंबर लावायचा आहे वेंगुर्ला.